तर पहा मुलांनो, आपल्याला आज निपुण भारत अंतर्गत हे शैक्षणिक साहित्य आहे, आहे की नाही? तर या शैक्षणिक साहित्यामध्ये आपल्याला 1 ते 10 अंकांची ओळख, त्यानंतर या अंकांची बेरीज आणि यामधला लहान मोठा आणि चढता उतरता क्रम शिकायचा आहे. हां, बरं का? सर्वांनी पहा. बरं, हे साहित्य कशासारखं दिसायला? याचा आकार पायऱ्यासारखा दिसायला आहे. बरोबर आहे, व्हेरी गुड. हा, गोलूनी खूप छान उत्तर दिले. पायऱ्या दिसायल्यात ना? जिना माहिती आहे ना तुम्हाला, आहे की नाही?
हो.
बर, ह्या पायऱ्याच आहेत, आहे की नाही? आपण असं समजूया. आणि या पायऱ्यावर काय लिहिलेले आहेत बरं वरच्या बाजूला?
1, 2.
अंक लिहिलेले आहेत, आहे की नाही? बर, हा, 1 पासून कितीपर्यंत अंक लिहिले? 10 पर्यंत. 10 पासून 1 पर्यंत, आहे की नाही? सर्वात वर कोणती पायरी आहे? किती नंबरची? 10 नंबरची आहे. आणि सर्वात खाली किती नंबरची पायरी आहे ग? 1 नंबरची आहे की नाही? हा क्रम कसा व्हायलाय? पुढं पुढं वर वाढायलाय, वाढायलाय, आहे की नाही? बर, मग आपण काय करूया आता? आधी या अंकांची ओळख करून घेऊया. चला, हे किती आहेत?
1.
हे किती आहेत?
4.
हे किती आहेत?
5.
बर, यश, तू सांग बरं बेटा, हे किती आहेत?
7.
7. Very good. हे किती आहेत?
9.
आणि हे किती आहेत?
10.
10. बर, चला आता आपण काय करूया?
4.
या खाचेमध्ये हे काय करूया, ह्या ह्या पिवळ्या ज्या दांड्या आहेत याच्यामध्ये बसवूया आता. चला, चल ग, तू टाक याच्यामध्ये. हा, ज्याच्यामध्ये जी बसती ती टाका. हा, चला, हो टाक ना, तुम्ही टाका रे, सावकाश. हा, हे घ्या. सुटे नाही टाकायचे, थांबा. सुटेचं नंतर पाहू आपण. हा, चला पहा, आता प्रत्येक याच्यामध्ये, प्रत्येक खाचेमध्ये जो काही अंक आहे, अंकाच्या खाचेमध्ये हा आपण काय केलेला आहे? पिवळा दांडा टाकलेला आहे की नाही?
हो.
मग आता हे किती आहेत?
7.
7 आहेत. बर, हे किती आहेत?
6.
6. बर, या दोन अंकांमध्ये मोठा कोणता दिसायलाय तुम्हाला?
7.
7. म्हणजे 6 पेक्षा 7 हा काय आहे?
मोठा.
मोठा आहे. आणि 7 पेक्षा 6 काय आहे?
छोटा.
छोटा आहे. बर, बरं, हे पहा बरं.
चार.
4. हे किती आहेत?
5.
5. या दोघांमध्ये सांगा बरं मला, मोठा कोणता आहे?
5.
5. आणि लहान कोणता आहे?
4.
4. बर, म्हणजे 5 पेक्षा 4 काय आहे? लहान आहे. बर, आपण आता 3 अंकांचा विचार करूया. पहा, चल गोलू, हे सांग किती आहेत?
7. 8. 8.
हे किती आहेत? 8. 8. बर, हे किती आहेत?
4.
4. आणि हे किती आहेत?
5.
5. 4, 5 आणि 8. आता याच्यामध्ये मोठा कोणता आहे सांगा?
8.
8. सर्वात मोठा कोणता आहे? 8. आणि सर्वात लहान कोणता आहे?
4.
4. आणि मधली संख्या, मधला अंक कोणता आहे?
5.
5. 8, 5 आणि 4.
4.
आता या 3 अंकांमध्ये जर आपण चढता क्रम लावला तर कसं होईल? आधी कोणता अंक येईल?
पहिला.
4. Very good. त्यानंतर कोणता येईल?
5.
5. आणि त्यानंतर कोणता येईल? 8. आणि उतरता क्रम जर आपण पाहिला तर?
8.
8. हा.
5. 4.
4. व्हेरी गुड, आहे की नाही? बर, तू सांग आता, इकडे पाय. चल आता सांग.
मी.
अक्षरा सांग. चल आता याच्यामध्ये सांगा. या 3 अंकांमध्ये सांगा. चला अंक वाच.
4, 3, 2.
हा. 2. बर, सर्वात लहान कोणता आहे बेटा याच्यामध्ये?
1.
2. Very good. सर्वात मोठा कोणता आहे?
4.
4. बर, मधला अंक कोणता आहे?
3.
3. आता यामध्ये सांग बरं माय, चढता क्रम लावताना आपण कसा लावणार?
4, 3, 2.
चढताना
2, 3, 4.
2, 3, 4. आणि उतरता कसा लावणार?
4, 3, 2.
व्हेरी गुड, आहे की नाही? बर, आता आपण याच्यामध्ये काय शिकलो? चढता आणि उतरता क्रम शिकलो, आहे की नाही? आणि लहान मोठा शिकलो, आहे की नाही? पेक्षा लहान पेक्षा मोठा ह्या दोन क्रिया शिकलो, शिकलोत ना आपण? आणखीन याच्यामध्ये आपल्याला बेरीज शिकता येते. बेरीज शिकायची का?
हो.
बेरीज म्हणजे आपण काय करतो?
मिसळतो.
मिसळतो, मिळवतो, एकत्र करतो, आहे की नाही? मिळवणे, मिसळणे, एकत्र करणे या क्रियेला आपण काय म्हणतो? बेरीज म्हणतो. जमा करणे, आहे की नाही? संचय करणे. आपण पैसे जमा करतो ना घरी, गल्ल्यामध्ये तुमच्या करता ना? बर, चला मग आपण काय करूया, थोडं हे साहित्य बदलून आपण आता बेरीज शिकूया याच्यावरच. चल तू पण टाक ना, अक्षरा टाक. हा, टाकताना मोजून टाका, एकेकाने टाका, एकेकाने टाका. थांब अक्षरा.
3, 4.
मॅडम बघा किती सगळेच हातात घेतले.
हे घे, हे घे. चला आता आपण बेरीज करूया. चल इकडे. गोलू इकडे चल. आता हे अंक किती आहे?
4.
4. आणि हे किती आहे?
3.
3. 4 आणि 3 ची बेरीज करूया आपण. हा चला, चल घे बरं. हा, 4च्या घरातल्या गोट्या उचल, 3च्या घरातल्या गोट्या उचल. सगळ्या गोट्या मिळून किती होतात सांग मला.
7.
व्हेरी गुड. मोजल्या ना तू? बरोबर मोजल्या ना?
हो.
4 आणि 3 किती झाले? 7.
7.
7. बर चला. हा तू ग चल. हे किती आहेत?
9.
9. Very good. हे किती आहेत?
6.
6. चल 9 घरातल्या 9 गोट्या उचल, 6 घरातल्या 6 उचलायच्या.
15.
Very good. मग आता आपल्याला या साहित्यावरून 1 ते 10 अंकांची ओळख, पेक्षा लहान पेक्षा मोठा, चढता क्रम, उतरता क्रम आणि 1 ते 10 अंकांची बेरीज पण काय करता आली, शिकता आली, आहे की नाही?